श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महिलांसाठी खास उपयुक्त काही किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उलटी होत असेल तर पाण्यात लवंग उकळवून प्यावे, त्यामुळे उलटी लगेच थांबते. तोंडात फोड आल्यास दुधावरची साय किंवा त्या जागी मध लावा, त्यामुळे लगेच आराम मिळतो. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. पायाला चिखल्या आल्यानंतर त्यावर गरम पाण्याची धार सोडावी, यामुळे चिखल्या कमी होण्यास मदत होते. पायामध्ये काटा घुसला असल्यास त्यावर खोबरेल तेलाचा थेंब सोडावा, यामुळे काटा लवकर बाहेर निघतो. जर तुमचे वजन वाढत नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंद खा, यामुळे हळूहळू वजन वाढायला लागेल. एक कप पाण्यात दोन चमचे मध मिसळून सकाळ संध्याकाळ पिल्याने जुनाट जुनी सर्दी सुद्धा बरी होते. सुक्या कोथिंबीरच्या तीन ते चार बिया चघळल्याने उलटी बंद होते. जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, यामुळे पचनक्रिया बिघडते तसेच अपचनाची गॅसची समस्या निर्माण होते. यासाठी जेवणाच्या अगोदर अर्धा तास आधी पाणी प्यावे आणि जेवणानंतर अर्धा तासाने पाणी प्यावे. बऱ्याच महिलांना कंबरदुखीचा खूप त्रास होतो. यासाठी मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून या तेलाने कमरेवर मसाज करावी, यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळू शकतो. हिरवी मिरचीचा ठेचा तसाच हिरवागार राहण्यासाठी हिरवी मिरची भाजून न घेता तशीच मिक्सरला बारीक करून घ्यावी आणि नंतर फ्राय करावी, यामुळे ठेचाचा रंग हिरवागार तसाच टिकून राहतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी इलायची खाल्ल्यामुळे जाडेपणा कमी होतो तसेच युरिन इन्फेक्शनची समस्या सुद्धा कमी होते. मुलींची उंची वाढत नसेल तर शंखामध्ये रात्री पाणी भरून ठेवावे व सकाळी उपाशीपोटी मुलांना हे पाणी प्यायला द्यावे, याने बराच फरक पडतो. तसेच हा उपाय सतत तीन महिने केला तर तुम्हाला लगेच फरक जाणवेल.
उतार वयामध्ये शरीराला शक्ती देणारे पदार्थ नक्कीच खायला पाहिजे, जसे की तूप, हरभरा डाळ, अंजीर, खजूर, गूळ असे पदार्थ आहारात नक्की असायला पाहिजेत. आपल्या रोजच्या आहारामध्ये एक टोमॅटो खाणे खूप आवश्यक आहे. रोज एक टोमॅटो खाल्ल्यामुळे किडनी स्टोनची समस्या कधीच होत नाही. बऱ्याच वेळा डोशाचे पीठ हे शिल्लक राहते आणि ते दुसऱ्या दिवशी ठेवले तर ते जास्त आंबट होते. आणि ते दुसऱ्या दिवशी ठेवले तर ते जास्त आंबट होते. हे टाळण्यासाठी इडली डोसाचे पीठ उरल्यानंतर त्यावर एक खाऊचे पान ठेवावे, त्यामुळे पीठ आंबट होत नाही. बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ असल्यास खरखर असा आवाज येतो. यासाठी गुळाचा एक बारीक खडा ठेचून त्यात थोडी हळद मिक्स करावी आणि त्याची गोळी बनवून जिभेवर चघळावी. यामुळे छातीतील कफ लगेच कमी होतो. ताप आल्यानंतर तो कमी करण्यासाठी मनुके त्यावर खूप उपयुक्त ठरतात. त्यासाठी पंचवीस ते तीस मनुके रात्री भिजत घालावेत आणि ते बारीक कुस्करून त्यात लिंबाचा रस मिक्स करून ते सकाळी खावे. यामुळे ताप कमी होतो. अचानक शरीराच्या कुठल्याही भागामध्ये मुरपा आला असेल तर त्यावर.